नमस्कार मंडळी, तर पंधरा दिवसापासून सामान पॅकिंग, त्यानंतर शिफ्टिंग, पूर्ण सामान लावणं, त्यामध्येच वेळ गेला. चेहऱ्याकडे लक्ष द्यायलाच वेळ नव्हता. आणि आज आम्हाला जायचं होतं बड्डे पार्टीमध्ये, तर म्हटलं चेहरा थोडासा क्लीन करावा, खूपच खराब झालेला होता. तर इथं मी डी टॅनची टॅन रिमूव्हल क्रीम घेतलेली आहे. ही कॉम्बिनेशन क्री स्किनसाठी चालते, म्हणजे ऑइली किंवा आपल्या ड्राय स्किनसाठी दोन्हीसाठी चालते, काही इफेक्ट होत नाही. तर थोडीशी इथं मी क्रीम हातावरती घेतली, त्यानंतर चेहऱ्यावरती छान लावून घेतली. आणि क्रीम लावण्याआधी ही चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे आपलं व्यवस्थित चेहरा क्लीन होतो. तर चेहऱ्यावरती क्रीम लावून छान मसाज करून घ्यायचा, गालावरती, नाकावरती आणि मानेवरती सगळीकडे. तर व्यवस्थित छान मसाज तुम्ही ते बघू शकता केलेला आहे आणि लगेच चेहऱ्यामध्ये इफेक्ट दिसतो आहे. तर अजून चेहरा मला वॉश करायचा आहे, तर छान मी मसाज करून घेतलेला आहे. क्रीम लावल्यानंतर दहा मिनिटे तशीच चेहऱ्यावरती ठेवायची, त्यानंतर तुम्ही थंड पाण्याने चेहरा धुवून काढायचा. तर इथं तुम्ही बघू शकता किती छान चेहरा व्यवस्थित क्लीन झालेला आहे, जसं फेशियल केल्यानंतर होतो तसा, आणि मस्त असा क्लीन होतो. आणि मेन म्हणजे एक क्रीमचा काही इफेक्ट होत नाही. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा.